ज्या दिवशी कोणत्याही कार्यक्रमातून चांगले पैसे मिळायचे त्या दिवशी बाबांचा चेहरा आनंदाने चमकू लागायचा. पण गावभर आम्ही मिरासी म्हणून प्रसिद्ध होतो आणि आमची कोणतीही इज्जत नव्हती. एकदा वतनदाराच्या मुलाने भर वर्गात मला माझ्या बापाला शिवी दिली होती. जेव्हा मी गुरुजींकडे तक्रार केली तेव्हा गुरुजींनी मला मिरासी म्हणत चार पाच थप्पड मारले. संपूर्ण वर्ग माझ्यावर हसत होता आणि अपमानामुळे मी मान खाली घालून उभा होतो. आज जेव्हा मी सरकारी गाडीने गावात उतरलो तेव्हा तोच वतनदार फुलांचा हार घेऊन माझी वाट बघत होता, कारण आता मी असिस्टंट कमिशनर बनलो होतो. आदित्य, उठ लवकर बेटा, तुला शाळेसाठी उशीर होतो आहे. माझ्या आईने प्रेमाने माझ्या कपाळावर पापा घेऊन मला उठवलं. अंगणाच्या छोट्या छोट्या भिंतीमधून सूर्यप्रकाश सगळ्या अंगणात पसरला होता. मी झटकन उठून बसलो आणि प्रेमाने आईच्या गळ्याभोवती हात घातला. आईने मला पटकन उभं केलं आणि चुलीकडे धाव घेतली, जिथे चहा भांड्याच्या बाहेर येण्यासाठी आतुर होता. माझ्या दोन छोट्या बहिणी होत्या, ज्या फक्त तीन वर्षांच्या होत्या आणि माझं वय त्यावेळी बारा वर्ष होतं. बाबा रात्री पाटलाच्या लग्नासाठी गेले होते आणि असं वाटतं की कार्यक्रम संपल्यावर त्यांना तिथेच थांबवलं गेलं होतं पाहुण्यांची सेवा करण्यासाठी, कारण अजूनपर्यंत बाबांची चारपाई रिकामी होती. मी पटकन तोंड हात धुवून आज जाऊन युनिफॉर्म बदलायला धावलो. आज आमची गणिताची परीक्षा होती, ज्यासाठी मी खूप तयारी केली होती. सामान्यतः सुकलेली भाकरी रात्रीच्या भाजीबरोबर मिळणंही मोठी कृपा वाटायची, पण कदाचित बाबांनी आईला खर्चासाठी काही पैसे दिले असतील, कारण ताज्या पराठ्याचा वास अंगणभर पसरला होता. मी लोभाने आईजवळ जाऊन बसलो आणि आईने हसून माझ्यासमोर गरमागरम पराठा ठेवून चहाचा कप भरून ठेवला. म्हणाली, बेटा, तू लवकर नाश्ता करून शाळेला जा. मीही तुझ्या बहिणींना शेजारी सोडून आज पाटलाच्या हवेलीवर जाईन, कारण त्यांनी कामासाठी बोलावलं आहे. आज पाटलाच्या इथे कार्यक्रम आहे आणि भांडी घासायला बोलावलं आहे. माझा चेहरा उतरला. म्हणजेच आज दिवसा शाळेतून परत आल्यानंतर मलाही शांता मावशीच्या घरीच संध्याकाळपर्यंत राहावं लागेल, कारण जेव्हा आई आणि बाबा लग्नासाठी जात तेव्हा मी माझ्या बहिणींना घेऊन त्यांच्याच घरी थांबत असे. त्या नात्याने आईची लांबची बहीण होती आणि त्यांना स्वतःचं मूल नव्हतं, पण त्यांच्या नवऱ्याचा स्वभाव खूप कठोर होता. ते माझ्याकडून मोठमोठी कामं करून घेत आणि कारणाशिवाय मला कानाखाली मारून माझा चेहरा लाल करीत. मी नाश्ता करून आईला प्रेम दिलं आणि दोन्ही बहिणींना झोपलेलं पाहून त्यांना गोड बोलून माझी फाटलेली बॅग घेऊन शाळेकडे धाव घेतली. परीक्षा खूप चांगली चालली होती. मला खात्री होती की आज माझा पहिला नंबर येईल, पण माझ्या मागे बसलेला पाटील सिद्धार्थ पुन्हा पुन्हा माझ्या पेपरमध्ये डोकावत होता. मी दोनदा माझा पेपर त्याच्यापासून लपवण्याचा प्रयत्न केला, पण त्याने मागे बसूनच माझ्या मानेला जोरदार चापट मारली आणि म्हणाला, अरे मिरासीच्या मुला, शांतपणे पेपर माझ्यासमोर ठेव, मला प्रश्न समजत नाहीये.
हे ऐकून मला खूप राग आला. संपूर्ण वर्ग माझ्यावर हसत होता आणि मी गुरुजींना हाक मारली. गुरुजी, सिद्धार्थ माझ्या पेपरमधून प्रश्न बघत आहे. त्याने मला मारलं आहे आणि मला मिरासीचा मुलगा म्हणत आहे. माझ्या छोट्याशा मनाला असं वाटलं की माझी तक्रार ऐकून गुरुजी सिद्धार्थला रागावतील किंवा शिक्षा देतील. पण गुरुजींनी उलटपक्षी आपला जड हात माझ्या कमरेवर मारला आणि म्हणाला, अरे तू काय शिकून डिप्टी कमिशनर होणार आहेस का? काय झालं जर छोटे पाटीलजींनी तुझ्या पेपरमधून प्रश्न बघितला तर? आणि मिरासीला मिरासीच म्हणणार नाही का? आहेस ना फिके मिरासीचं पोरगं. अपमानाच्या भावनेने माझे डोळे पाणावले. लहानपणापासूनच हा अपमानाचा भाव माझ्या मनात खोलवर रुतला होता की मी इतर लोकांपेक्षा कमी आहे. वारंवार मिरासी असल्याचा टोमणा माझ्यासाठी शिवी बनून राहिला होता. शाळा सुटली तेव्हा मी माझी बॅग खांद्यावर टाकून घराकडे निघालो. आज आईही घरात नव्हती आणि मला मावशीच्या घरी जायचं नव्हतं. मी बॅग खांद्यावर टाकून गावातील मंदिरात गेलो. ती एकमेव जागा होती जिथे मला आणि माझ्या बापाला कमी लेखलं जात नसे. उलट जेव्हा आम्ही मंदिरात जात असू तेव्हा तिथे बसलेले श्रीधर काका बाबांशी खूप प्रेमाने बोलत असत. ते खूप सुंदर व्यक्तिमत्वाचे मालक होते आणि जेव्हा ते देवाच्या आणि धर्माच्या गोष्टी सांगायचे तेव्हा बाबा खूप आवडीने त्यांच्या गोष्टी ऐकायचे. जेव्हा ते म्हणायचे की सर्व माणसं समान आहेत, कोणीही कुणापेक्षा कमी किंवा खराब नाही, तेव्हा बाबांच्या डोळ्यात पाणी यायचं. मला समजायचंच नाही की बाबा पुन्हा पुन्हा रुमालाने आपला चेहरा का पुसत होते. मी चुपचाप जाऊन तोंड हात धुतले आणि मंदिराच्या आत गेलो. ते लोकांच्या गराड्यात बसलेले होते. मी एका बाजूला जाऊन भिंतीला टेकून बसलो. बसल्या बसल्या कदाचित मला डुलकी लागली. मला असं वाटलं जसं कुणीतरी मोठ्या प्रेमाने मला झोपेतून उठवत आहे. समोर पाहिलं तर श्रीधर पुजारी माझ्या डोक्यावर हात फिरवत विचारत होते, आदित्य बेटा, काय झालं? आज तू शाळेतून थेट इथे का आलास? मी थोडासा गोंधळलो आणि मग त्यांना सांगू लागलो, श्रीधर बाबा, आज पाटील साहेबांच्या मुलाचं लग्न आहे आणि आई बाबा दोघेही लग्नाला गेले आहेत. बाबा तर रात्री घरी परतले सुद्धा नाही. आईला सकाळी भांडी घासायला बोलावलं होतं. माझ्या लहान बहिणी मावशीच्या घरी आहेत, पण तिथे जायला माझं मन होत नाही, कारण माझे काका माझ्याकडून खूप काम करवून घेतात आणि वारंवार मला मारतात. श्रीधर काकांनी प्रेमाने माझ्या डोक्यावर हात फिरवत विचारलं, बेटा, मग तू जेवलासुद्धा नसशील, भूक लागली आहे का? मी लगेच मान डोलावली, कारण खरंच माझ्या पोटात उंदीर उड्या मारत होते. त्यांनी मला सोबत घेतलं आणि आपल्या घरी नेलं. मला आपल्यासोबत बसवून जेवायला दिलं. गप्पांमध्ये मी त्यांना सांगितलं की छोट्या पाटीलने संपूर्ण वर्गासमोर मला शिवी दिली, गुरुजींनी मला मारलं आणि मिरासी म्हणत माझा खूप अपमान केला. ते खूप प्रेमाने माझ्याशी बोलत राहिले आणि समजावत राहिले की अशा गोष्टींचा विचार करू नकोस. काही तास त्यांच्यासोबत राहिल्यानंतर संध्याकाळच्या वेळी त्यांनी आपल्या एका माणसासोबत मला घरी पाठवलं, कारण आईनेही सांगितलं होतं की ती संध्याकाळच्या आधीच परत येईल. आई माझ्यावर खूप रागावलेली होती की मी शाळेतून परतल्यावर मावशीच्या घरी गेलो नाही आणि माझ्या दोन्ही बहिणी तिथे एकट्या होत्या. संध्याकाळच्या वेळी बाबाही घरी आले.
मी दिवसभर छोट्या पाटीलाच्या बोललेल्या शब्दांचा आणि गुरुजींच्या शब्दांचा विचार करत राहिलो. झोपताना मी स्वतःला एक वचन देत होतो की काहीही झालं तरी मी मोठा झाल्यावर बाबांप्रमाणे लग्नांमध्ये ढोल वाजवणार नाही, जेणेकरून कोणीही मला मिरासी म्हणू शकणार नाही. सकाळी आईने मला शाळेसाठी उठवलं, पण शाळेत जायला माझं मन नव्हतं. मी आईला खोटं सांगितलं की माझ्या पोटात खूप दुखत आहे आणि हे सांगून मी शाळेला गेलो नाही. बाबांनी लग्नात चांगले पैसे कमावले होते आणि त्यामुळे आता आमची मजा चालली होती. आईने खूप चविष्ट माशांचं कालवण बनवलं होतं. मी, आई आणि बाबा जेवत होतो तेव्हा अचानक मी जेवताना बाबांना विचारलं, बाबा तुम्ही दुसरं काही काम का करत नाही? लग्नांमध्ये ढोल वाजवणं इतकं गरजेचं आहे का? माहीत आहे का, गुरुजींनी सुद्धा मला मारलं आणि म्हटलं की तू मिरासीचा मुलगा आहेस. पाटीलही माझ्यावर हसला आणि सगळी मुलं माझ्यावर हसत होते. आई आणि बाबा शांततेने एकमेकांकडे पाहत होते. मी बाबांवर जोर देत होतो, तर आई मला रागवत म्हणाली, शांतपणे जेवण कर आणि जाऊन शाळेचा अभ्यास कर, तुझं शाळेत जाणं खूप महत्त्वाचं आहे. हे ऐकून मी रागाने पाय आपटत बाहेर निघून गेलो. दोन तीन दिवस आई मला रागवत राहिली आणि कंटाळून मला मारण्याचाही प्रयत्न केला, पण बाबा मला वाचवत राहिले. मी ठामपणे सांगितलं की आता मी परत शाळेत जाणार नाही. शेवटी बाबा मला सोबत घेऊन श्रीधर पुजारांकडे गेले. श्रीधर काकांनी बाबांची गोष्ट खूप लक्षपूर्वक ऐकली आणि मग बाबांना म्हणाले, राजाराम, असं कर की आदित्याचे गरजेचे कपडे आणि शाळेची बॅग घेऊन या. मी त्याला माझ्या बहिणीच्या घरी पाठवतो. तिथे त्यांच्या मुलांसोबत तो शिकेल आणि या वातावरणातून बाहेर येईल. मुलाच्या मनावर खूप वाईट परिणाम होत आहे. बाबा आणि मी त्यांचे शब्द ऐकून आश्चर्यचकित होऊन त्यांच्याकडे पाहत होतो. बाबा म्हणाले, आमची मुलं तुमच्या घरी कशी राहू शकतात? तेव्हा श्रीधर म्हणाले, राजाराम, आपण सर्व देवाने घडवलेली माणसं आहोत. ही जातपात आणि ऊच नीच ही सगळी गोष्ट आपल्याकडूनच आली आहे. माझ्यासाठी तुमचा मुलगाही माझ्या मुला इतकाच समान आहे आणि मी इच्छितो की आदित्यने शिकून काहीतरी मोठं बनावं, जेणेकरून उद्या या गावातील लोकांसाठी एक चांगला आदर्श बनून उभा राहता येईल. माझ्या छोट्या मनाला या लोकांच्या बोलण्यातलं खूप काही कळत नव्हतं. आई आणि बाबांनी आपापसात चर्चा केली. आई थोडी घाबरलेली वाटत होती. तिला भीती वाटत होती की कुठे पाटील साहेब या गोष्टीचा राग करू नयेत. पण बाबा म्हणाले, श्रीधर काकांनी वचन दिलं आहे की जर पाटील साहेबांनी काही समस्या निर्माण केली तर ते स्वतः त्यांच्याशी बोलतील. आणि अशा प्रकारे मी शहरात गेलो. श्रीधर पुजारांच्या बहिणीला मी ताईसाहेब म्हणायचो. त्यांनी मला आपल्या सख्ख्या मुलाप्रमाणे सांभाळलं. अभ्यासात मी खूप मेहनत घेतली. बघता बघता मी मॅट्रिक वर्ग चांगल्या गुणांनी पास केला आणि माझ्या मनात एक छोटंसं स्वप्न उगवलं. पण मला भीती वाटायची की कुठे या टप्प्यावर जाऊन माझं उच्च शिक्षणाचं स्वप्न अपूर्ण राहू नये. बाबा वेळोवेळी गावातून शहरात कुणाला भेटायला यायचे, पण मी कधीही सुट्टीत परत गावाला गेलो नाही. माझ्या मनात गुरुजींची तीच वाक्य खोलवर रुजली होती की तू काय डिप्टी कलेक्टर होणार आहेस? वेळ जसजसा पुढे जात होता तसतसं मला बाबांच्या मजबुरीचा अंदाज येऊ लागला की हे त्यांचं खानदानी काम आहे.
जरी त्यांनी ढोल वाजवणं आणि लग्नांमध्ये लोकांच्या करमणुकीसाठी काम करणं थांबवलं तरी त्यांच्यावरचा हा शिक्का कधीही नाहीसा होणार नाही. याची फक्त एकच उपाययोजना होती की मी असा दर्जा मिळवावा की मग हेच लोक जे माझ्या रक्ताचा आणि घराण्याचा अपमान करत होते, एक दिवस माझ्याशी बोलताना विसरून जातील की मी कोण आहे आणि त्यांना फक्त आठवेल की मी काय बनलो आहे. श्रीधर पुजारी नेहमी त्यांच्या बहिणीला भेटायला गावातून यायचे. त्यांना स्वतःची मुलं नव्हती, फक्त एकच मुलगी होती, जिला पंधरा वर्षाच्या लग्नानंतर देवाने त्यांना दिलं होतं आणि त्यांना तिला स्वतःपासून दूर करायचं नव्हतं, म्हणून ती गावातल्या शाळेत शिक्षण घेत होती. जेव्हा जेव्हा ते गावातून यायचे, मला वाटायचं की माझ्या आत दुप्पट ऊर्जा आली आहे. ताईसाहेबांचे पती सरकारी डॉक्टर होते आणि ते नेहमी गाव आणि खेड्यांमध्ये जाऊन मेडिकल कॅम्प्स लावत. श्रीधर बाबा त्यासाठी त्यांना त्यांच्या खानदानी जमिनीतून चांगली रक्कम द्यायचे. एकूणच हे घर एक आदर्श होतं. माझ्या बाबांकडे काहीच नव्हतं, पण मी वचन दिलं होतं की जर मी यशस्वी झालो तर मी तुमचं सगळं कर्ज फेडेन. ते माझ्याकडे लक्षपूर्वक पाहत राहिले आणि अचानक हसत म्हणाले, बेटा, कर्ज प्रेमाचं असतं आणि प्रेमाचं कर्ज फेडता येत नाही. माझी ही प्रार्थना आहे की देव तुला यश देईल. मी सुमित्राला सांगेन की ती मधुसूदन आणि फिरोजसोबत तुझं कॉलेजमध्ये प्रवेश निश्चित करेल, जेणेकरून तुम्ही सगळे तुमच्या अभ्यासावर शांतपणे लक्ष केंद्रित करू शकाल. आणि सुरेश भाऊजींना देखील सांगेन की ते तुझी मदत करत राहतील, तुला कोणता विषय घ्यायचा आणि कोणता नाही हे सांगतील. मी त्यांच्याकडे अशा प्रकारे पाहत होतो जणू ते कोणी माणूस नसून देवदूत असावेत. वेळ खूप वेगाने जात होता. मला कशाचंही भान नव्हतं. फक्त एकच ध्यास होता की मला माझ्या आईवडिलांना या वस्तीमध्ये इज्जत मिळवून द्यायची आहे आणि माझ्या उपकारकर्त्यांच्या विश्वासाला पात्र ठरायचं आहे. श्रीधर बाबा नेहमी म्हणायचे, जर माझा मुलगा असता तर तो कदाचित तुझ्यासारखाच असता. हे ऐकून माझ्या डोळ्यात पाणी यायचं. मधुसूदन पाटील आणि फिरोज पाटील यांनी मेडिकलमध्ये प्रवेश घेतला आणि मी सी एस एस परीक्षा देण्यासाठी पुण्याला गेलो. आई आणि बाबांना भेटून मला दोन वर्ष होत आली होती. परीक्षेच्या एक दिवस आधी मला जोरदार ताप आला आणि असं वाटलं जणू माझ्या पायाखालची जमीनच सरकली आहे. मी पूर्ण रात्र बेजार होऊन रडत देवाला हाक मारत राहिलो. सकाळी अत्यंत कमजोरी असूनही मी परीक्षेला गेलो. परीक्षा देऊन परत आलो. माझ्या मनात ही भीती ठाण मांडून होती की कुठे मी या परीक्षेत अपयशी ठरू नये आणि माझ्याशी जोडलेल्या प्रत्येक माणसाचं स्वप्न कुठे तुटू नये. मी अजूनही माझ्या आईला आणि बाबांना सांगितलं नव्हतं की मी काय करण्याचा प्रयत्न करत आहे. त्यांना फक्त एवढंच वाटायचं की मी उच्च शिक्षण घेऊन एक दिवस मोठ्या नोकरीवर जाईन. आई कधीकधी माझ्या जुळ्या बहिणी ईशा आणि आयशालाही सोबत आणायची. माझ्या म्हणण्यावरूनच आईने त्यांना गावातील शाळेत दाखल केलं होतं आणि आता त्या दोघीही मॅट्रिकमध्ये होत्या. मी माझ्या निकालाची वाट पाहत होतो. एके सकाळी मला अचानक बाबांचा फोन आला. त्यांनी सांगितलं की त्यांची सिद्धार्थ पाटीलशी भेट झाली आणि त्याने विचारलं की आदित्य काय करत आहे. तेव्हा बाबांनी त्याला सांगितलं की तो शहरात शिक्षण घेत आहे आणि लवकरच त्याचं शिक्षण पूर्ण होणार आहे. त्यानंतर तो नोकरी शोधेल.
सिद्धार्थ पाटील, जो फक्त मॅट्रिकपर्यंत शिकला होता आणि नंतर आपल्या वडिलांसोबत राजकारणातही सहभागी झाला होता, त्याने बाबांच्या हातावर एक व्हिजिटिंग कार्ड ठेवत म्हटलं, आदित्यला सांगा की या हॉटेलमध्ये जाऊन माझं नाव सांग, त्याला चांगली नोकरी मिळेल. मी बाबांच्या गोष्टी ऐकून मनातल्या मनात हसत होतो, पण मी सध्या त्यांना काही सांगू इच्छित नव्हतो. बाबा म्हणाले की त्याने कार्ड आणि माझा नवीन जोडा पार्सल करून पाठवला आहे. पार्सल मिळताच मी ताबडतोब त्या पत्त्यावर संपर्क साधेन. मी बाबांना म्हटलं की हो, मी तसंच करेन आणि बाबांनी आनंदाने मला शुभेच्छा देत फोन बंद केला. त्यांच्यासाठी एका मोठ्या हॉटेलमध्ये नोकरी मिळणं खूप मोठी गोष्ट होती आणि मी सध्या माझ्या साध्या बाबांना हे सांगू इच्छित नव्हतो की त्यांचा मुलगा स्पर्धा परीक्षा पास करून डिप्टी कमिशनर बनणार आहे. आणि मग माझा निकाल लागला. मी सी एस एसच्या परीक्षेत सातव्या क्रमांकावर होतो. आनंदाने थरथरणाऱ्या आवाजात मी माझ्या मानलेल्या आईला, ताईसाहेब देश सुमित्रा देशपांडेंना फोन करून सांगितलं, ताईसाहेब, मी स्पर्धा परीक्षेत पास झालो. त्या फोनवरच माझ्यावर आशीर्वादांचा वर्षाव करत होत्या आणि मला लवकरच घरी यायला सांगत होत्या. मी त्यांना म्हटलं की श्रीधर बाबा आणि माझ्या आईवडिलांना ही बातमी काही दिवसांनी मी स्वतः सांगेन. तेव्हा त्या खूप कष्टाने यावर तयार झाल्या. काही दिवसांनी माझ्या नोकरीसाठी इंटरव्ह्यू होता. त्या दिवशी मी बाबांना फोन करून गावातून शहरात बोलावलं आणि म्हटलं, बाबा, मी हॉटेलमध्ये इंटरव्ह्यूसाठी जात आहे आणि माझी इच्छा आहे की आतापासून तुम्ही माझ्यासोबत शहरातच राहा, कारण मी परत गावात जाऊ इच्छित नाही आणि माझ्या बहिणींना अधिक शिक्षण द्यायचं आहे. बाबाही कदाचित मनोमन या क्षणाची बऱ्याच काळापासून वाट पाहत होते आणि त्वरित माझ्या आई आणि बहिणींना घेऊन गावातून शहराकडे रवाना झाले. ताईसाहेबांनी त्यांच्या स्वागताची सर्व तयारी करून ठेवली होती. बाबा आपला जुना जोडा इस्त्री करून परिधान करून आले होते. माझी आई आणि बहिणी टॅक्सीमधून उतरताच मी पुढे जाऊन टॅक्सीचं भाडं दिलं आणि टॅक्सीला निरोप दिला. त्यांचं सामान उचलून देशपांडे हाऊसमध्ये नेलं. ताईसाहेबांनी आनंदाने त्यांचं स्वागत केलं आणि बाजूला उभी असलेली नोकराणी त्यांच्या अंगावर फुलांच्या पाकळ्या फेकत होती. आई आणि बाबा आश्चर्याने एकमेकांकडे पाहत होते. मग बाबा हात जोडून ओथंबलेल्या आवाजात म्हणाले, ताईसाहेब, आम्हा गरीब लोकांना तुमचा एवढं मान मिळणं हीच आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. तुम्ही आमच्या जीवाच्या तुकड्याला आपल्या सख्ख्या मुलाप्रमाणे सांभाळलं आणि त्याला एवढं कर्तृत्ववान बनवलं की आज तो स्वतःच्या पायावर उभा आहे. पण आम्ही लोक तुमच्यासमोर अगदी काहीही नाही. आई देखील मोठ्या नम्रतेने त्यांच्यासमोर उभी होती आणि त्यांचे आभार मानत होती. त्याचवेळी ताईसाहेब सुमित्रा देशपांडे यांनी आईचा हात पकडला आणि तिला आपल्या मिठीत घेत म्हणाल्या, ताई, हा क्षण अशा गोष्टींचा नाही. मी नेहमीच तुम्हाला माझ्या जवळचं मानलं आहे आणि तुमचा मुलगाही माझ्यासाठी नेहमीच माझ्या मुलांच्या समान होता. आज आनंदाचा क्षण आहे, त्यामुळे अशा उदास गोष्टी करू नका, कारण आमचा मुलगा तुमच्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी घेऊन उत्सुकतेने तुमची वाट पाहत आहे. बाबांनी आनंदाने चमकणाऱ्या नजरेने माझ्याकडे पाहिलं आणि म्हटलं, बेटा, तुला पाटलाच्या मित्राने पक्की नोकरी दिली का? त्यांनी मला सांगितलं होतं की काही दिवसात जर तू चांगलं काम केलंस तर ते तुला खूप लवकर हॉटेलचा मॅनेजर बनवतील.
मी बाबांचे दोन्ही हात पकडून आपल्या हातात घेतलं आणि म्हटलं, बाबा, तुमचा मुलगा मॅनेजर बनायचं स्वप्न बाळगलेला नाही, तर तुमचा मुलगा असिस्टंट कमिशनर बनला आहे आणि आता तुम्हीही पाटील साहेबांसारखे सफेद कलपचे कपडे घालून तुमच्या मुलाच्या गाडीतून उतरणार आणि लोक तुम्हाला आणि तुमच्या मुलाला सलाम करतील. बाबा आश्चर्याने तोंड उघडून माझ्याकडे पाहत होते. असं वाटत होतं की कदाचित मी त्यांच्यासोबत कुठला तरी विनोद करत आहे. त्यांनी विचारलं, आदित्य, तू कशी बहकी बहकी वाक्य बोलत आहेस? असा विनोदही कोणी करतो का? मग मी बाबांच्या मिठीत पडलो आणि खिशातून आपलं नियुक्तपत्र काढून बाबांना दाखवत म्हटलं, बाबा बघा, हे पक्के कागद आहेत, पक्क्या नोकरीचे. माझ्या छोट्या बहिणींनी धावत येऊन माझ्या हातातून ते कागद घेतले आणि आनंदाने उड्या मारत बाबांना सांगितलं, बाबा बाबा, दादा खरं सांगत आहे. मी आई आणि माझ्या बहिणींना मिठीत घेतलं आणि बाबा आनंदाने जणू रडू लागले आणि म्हणाले, बेटा, जर ही गोष्ट तुम्हाला फोनवरच सांगितली असती तर तुझ्या बापाने आनंदाने इतका ढोल वाजवला असता, इतका ढोल वाजवला असता की आज पूर्ण गाव ढोलाच्या आवाजावर नाचायला लागलं असतं. मी बाबांच्या गोष्टी ऐकून मोठ्याने हसू लागलो आणि म्हणालो, बाबा, ढोल तर वाजतील, पण वाजवणारा कुणीतरी दुसरा असेल. ताईसाहेब आम्हा सगळ्यांना पाहून खूप आनंदित होत्या. थोड्या वेळात सुरेश काका हॉस्पिटलमधून परत आले. मधुसूदन आणि फिरोज यांना सध्या सुट्टी मिळत नव्हती, नाहीतर तेही आपल्या भावाच्या आनंदात सहभागी होण्यासाठी नक्की आले असते. सरकारी निवासस्थान तयार होतं, पण काही दिवस सुमित्रा देशपांडे यांनी माझ्या घरच्यांना त्यांच्याच घरी थांबवलं. एका आठवड्यानंतर मी माझ्या घरच्यांसोबत सरकारी गाडीतून माझ्या गावाला जात होतो, कारण मी तिथं मुलांसाठी कॉलेजची इमारत बांधण्यासाठी मंजुरी घेतली होती आणि उद्घाटनासाठी मला तिथं पाठवलं जात होतं. मी कल्पनेच्या डोळ्यांनी पाहत होतो की जेव्हा सिद्धार्थ पाटील आणि त्याच्या वडिलांना समजेल की या गावातील मिरासीच्या मुलाला कमिशनरी मिळाली आहे, तेव्हा त्यांची काय अवस्था होईल. सर्वप्रथम मी माझ्या श्रीधर बाबांच्या मंदिरात पोहोचलो. ते अजूनही तिथे लोकांच्या गराड्यात बसले होते, जिथे गावातील विविध लोक आणि दूरदूरवरून आलेले भक्त त्यांना भेटत होते आणि ते प्रेमाने त्यांच्या समस्या ऐकून त्यावर उपाय सुचवत होते. मी आई आणि बाबांना सांगितलं की तुम्ही गाडीतच राहा, मी श्रीधर बाबांना माझ्यासोबत घेऊन येतो. जेव्हा श्रीधर बाबांची नजर माझ्यावर पडली तेव्हा ते आनंदाने आश्चर्याने उठून उभे राहिले. मी त्यांच्या हातांवर प्रेमाने ओठ टेकवले आणि त्यांना सांगितलं, श्रीधर बाबा, आज तुमचं आणि माझं स्वप्न पूर्ण झालं आहे. मी असिस्टंट कमिशनर बनलो आहे. हे ऐकून ते अनावर होऊन माझ्या मिठीत आले. मी त्यांना सांगितलं की गावात कॉलेजची इमारत बांधण्यासाठी पायाभरणी केली जात आहे आणि माझी इच्छा आहे की तुम्ही माझ्यासोबत या. त्यांच्या भक्तगणांनी मला पाहिलं. मी त्यांना माझ्यासोबत गाडीत घेऊन गावात पोहोचलो, जिथे माझ्या स्वागताची तयारी चालू होती आणि तयारी करणारा तर दुसरा कुणीही नव्हे तर पाटील सिद्धार्थ होता, जो गावचा वतनदार आणि सरपंचही होता.
मी गाडीतून उतरलो तर त्याने आनंदाने माझ्या गळ्यात फुलांचे हार घातले आणि जवळ उभ्या असलेल्या ढोल वाजवणाऱ्यांना इशारा केला की ढोल वाजवा, आज कमिशनर साहेब आपल्या गावात आले आहेत. गावातील इतर मान्यवरही फुलांचे हार घेऊन माझ्याकडे येत होते. माझी नजर समोरून येणाऱ्या गुरुजी कृष्णा पाटील यांच्यावर गेली, जे आता आमच्या सरकारी शाळेचे मुख्याध्यापक झाले होते. त्यांनी नम्रतेने जवळजवळ झुकूनच माझ्याशी हस्तांदोलन केलं आणि माझ्या गळ्यात फुलांचा हार घातला. अचानक मी ड्रायव्हरला इशारा केला आणि त्याने दुसऱ्या गाडीतून माझ्या आई आणि बाबांना उतरवलं. हेडमास्टर कृष्णा पाटील, मोठे पाटील साहेब आणि पाटील सिद्धार्थ आश्चर्याने स्तब्ध होऊन हे दृश्य पाहत होते, कारण त्यांच्यासमोर त्यांच्याच गावचा मिरासी राजाराम सफेद कॉटनचा कुर्ता घालून उभा होता. मी माझ्या बाबांचा हात पकडून अभिमानाने गावकऱ्यांकडे पाहत म्हणालो, गावकऱ्यांना तुम्हाला शुभेच्छा. तुमच्या गावातील एक गरीब मेहनती माणसाचा मुलगा आज तुमच्यामध्ये उभा आहे. माझी इच्छा आहे की या गावात एक सरकारी कॉलेज असावं, जेणेकरून तुमची मुलं आणि मुलीही उच्च शिक्षण घेऊ शकतील आणि येणाऱ्या काळात माझ्यासारखे आपल्या आईवडिलांचं नाव उजळवतील. ढोल वाजवणारा जो आमच्या जातीतला होता, बाबा आणि मला पाहून आनंदाने वेड्यासारखा ढोल वाजवत होता. त्याच्या टोळीनेही नाचायला सुरुवात केली. माझ्यासोबत उभे असलेले सरकारी अधिकारी आश्चर्यचकित आणि गोंधळलेले होते. श्रीधर बाबा हे सर्व पाहून फक्त हसत होते. पाटलाची घाबरगुंडी उडाली होती. त्याला काही समजत नव्हतं की माझं ओळखपत्र कसं सादर करावं. तेव्हा श्रीधर बाबा पुढे आले आणि समोर लावलेल्या माईकवर म्हणाले, गावकऱ्यांनो, तुमचा स्वतःचा मुलगा आदित्य राजाराम आज असिस्टंट कमिशनर म्हणून तुमच्या गावात सरकारी कॉलेजचं उद्घाटन करायला आला आहे. हे ऐकून गावातील सर्व लोक आनंदाने टाळ्या वाजवू लागले. मी हेडमास्टर कृष्णा पाटील आणि सिद्धार्थ पाटील यांच्या कानात हळूच म्हणालो, तुम्ही शांत का आहात? तुम्हीच म्हणालात ना की मी कोणता शिकून कलेक्टर बनणार, राहीन तर मी मिरासीचाच मिरासी. आज नाही सांगणार गावकऱ्यांना माझ्याबद्दल. त्यांची नजर लाजेने झुकलेली होती आणि चेहऱ्यावरचा रंग उडालेला होता. बाबा आणि आई स्टेजवर बसले होते. मी आणि श्रीधर बाबांनी मिळून कॉलेजची पायाभरणी केली आणि मग श्रीधर बाबांनी एक सुंदर प्रार्थना केली. थोड्या वेळात आम्ही तिथून परतलो. माझ्या आई आणि बाबांच्या डोळ्यातून पुन्हा पुन्हा पाणी येत होतं. श्रीधर बाबांनी आग्रह केला की आम्ही रात्रीचं जेवण त्यांच्यासोबत करावं. त्यांची ही गोष्ट ऐकून माझं हृदय जोरात धडधडू लागलं आणि मला अनेक वर्षांपूर्वीचा तो प्रसंग आठवला, जेव्हा मी श्रीधर बाबांच्या बंगल्यात एक सोनेरी डोळ्यांची काचेच्या बाहुलीसारखी मुलगी पाहिली होती. त्यावेळीही मी अदबेने माझी नजर खाली झुकवली होती, पण तो प्रसंग माझ्या हृदयावर कोरला गेला होता. या गोष्टीचा विचारही मला करू नकोसा वाटत होता, कारण श्रीधर बाबा माझ्यासाठी खूप आदरणीय आणि वडीलधारी व्यक्ती होती आणि त्यांची मुलगी नंदिनी देशपांडे माझ्यासाठी एक पवित्र व्यक्ती होती. आम्ही हॉलमध्ये होतो आणि श्रीधर बाबा माझ्याशी प्रश्नोत्तर करत होते. मी मोठ्या श्रद्धेने त्यांना सगळं सांगत होतो. अचानक आतून संदेश आला की मोठ्या ताईने इच्छा व्यक्त केली आहे की त्या मला भेटू इच्छितात.
श्रीधर बाबांनी मला सांगितलं की ती बऱ्याच काळापासून पक्षाघाताच्या त्रासामुळे अंथरुणाला खिळून आहे. माझं हृदय जोरजोराने धडधडत होतं आणि माझी नजर खाली झुकत होती. श्रीधर बाबांनी मला सांगितलं, बेटा, निलिमा आजही तुझी आठवण काढते आणि म्हणते की जेव्हा आदित्य गावात परत येईल तेव्हा त्याने नक्कीच त्यांना भेटावं. ते मला आत घेऊन गेले आणि मी अदबेने मोठ्या ताईसाहेबांना नमस्कार केला. अचानक माझी नजर दुसऱ्या बाजूला उभी असलेल्या सफेद साडीतल्या त्या व्यक्तीकडे गेली, ज्यांनी लहानपणीच माझ्या हृदयावर आपला प्रभाव पाडला होता. काही वेळ मोठ्या ताईंसोबत बसल्यानंतर जेव्हा मी परतलो तेव्हा श्रीधर बाबा मोठ्या दुःखाने सांगू लागले की काही वर्षांपूर्वी त्यांनी मोठ्या प्रेमाने आपल्या मुलीचं लग्न केलं होतं, पण लग्नाच्या काही दिवसातच तिच्या पतीला खानदानी वैराच्या कारणाने मारलं गेलं आणि ती विधवा होऊन परत आली. आम्ही तिथून परतलो आणि मी ताईसाहेबांना माझ्या इच्छेबद्दल सांगितलं. ताईसाहेबांनी श्रीधर बाबांना माझ्या इच्छेबद्दल सांगितलं आणि त्यांनी आनंदाने ती इच्छा मान्य केली. माझं आयुष्य स्वर्गासारखं बनलं आहे आणि माझी जीवनसाथी माझ्यासाठी देवाचा सर्वोत्तम आशीर्वाद बनून माझ्या आयुष्यात आली आहे. देवाची ही जमीन खूप सुंदर आहे, जर माणसाने यात द्वेषाचं बीज पेरलं नाही तर. मेहनतीचं फळ नक्की मिळतं, फक्त माणसाची नियत सच्ची आणि व्यक्तिमत्व उंच असायला हवं. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.